नमस्कार, मी केतकी जोशी आणि पहिलीच बातमी आहे मुंबईमधली, कारण मुंबईच्या डोंगरीमधल्या एका सात मजली इमारतीचा भाग कोसळलाय. सुदैवानं यामध्ये जीवितहानी काही झालेली नाहीये, पण एक महिला मात्र या इमारतीच्या ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त होतीये. सकाळी आठ वाजता इमारतीचा हा भाग कोसळला. इमारतीचा आता सगळ्या ढिगारा उपसण्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. सुदैवानं एकही जण इथे आता राहत नव्हतं, जे रहिवासी होते ते बाहेर पडले होते आणि त्यामुळे इथली जीवितहानी झालेली नाही, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. पण एक महिला मात्र इथे अडकल्याची भीती व्यक्त करते केली जाते. अर्थातच त्याच्यासाठी आता शोध सुरू झालेला आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे जीवितहानी झालेली नाहीये. ही बिल्डिंग नेमकी कोण कोणती होती आणि धोकादायक तिला जाहीर करण्यात आलं होतं का? काय अधिक माहिती आहे याबद्दल?
अ, केतकी, अ, माझ्या पाठीमागे जी इमारत दिसते आहे ती इमारत ग्राउंड प्लस तीन अशी ही चार मजली इमारत आहे. अ, ए, ए आणि बी अशा दोन टप्प्यांमध्ये ही इमारत आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, ही इमारत धोकादायक होती असं इथल्या लोकांचं सांगणं आहे. गेल्या काही दिवसांमध्ये अ, इथे अ, त- या बिल इमारतीला तडे गेले होते. आता अ, काल रात्री उशिरा अ, बिल्डिंग जास्त हालत असल्यामुळे काही लोकांनी बी एम सीच्या काही लोकांना सांगितल्याचं सांगतायत. इथले रहिवासी तशा स्वरूपाची माहिती देत आहेत. त्यानंतर ना अनेकांनी इमारतीमधून बा- अ, काही लोक बाहेर पडले होते. अ, प- पहाटेच्या आसपास अ, बहुतेक जण या इमारतीमधून बाहेर आले होते. मात्र तिसऱ्या मजल्यावर एक महिला आहे साठ वर्षीय, ती बाहेर आली नाही असं सांगण्यात आलेलं आहे इथल्या रहिवाशांकडून. कदाचित या बिल्डिंगचा जो मल मलबा पडलेला आहे इथे, त्याच्यामध्ये ती महिला अडकली असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या अनुषंगाने अ, मुंबई फायर ब्रिगेडचे अधिकारी इथे प्रयत्न करतायत सगळा अ, मलबा काढण्याचा. आपण ही दृश्य पाहत असाल तर अ, दिसते इमारत ही अत्यंत जुनी आहे. प्रत्येक फ्लोअरला दोन दोन घरं असे आहेत आणि सगळे फायर ब्रिगेडचे अधिकारी आता प्रयत्न करतायत. जीवितहानी अ, ब- अनेक जण बाहेर आले म्हणून झाली नाही या, पण एक महिला मात्र अडकलेली आहे, त- तिला काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. सद्यस्थिती फायर ब्रिगेडच्या वतीने जे ऑपरेशन्स आहे ते सुरू आहे. केतकी,
अगदी. आणि जी महिला अडकली होती तिच्या देखील आता शोध सुरू असेल, त्याबद्दल काय माहिती मिळते की आणखी किती जण या इमारतीत एकूण राहत होते?
ग्राउंड प्लस तीन अशी इमारत आहे. प्रत्येक फ्लोअरला दोन घरं अशी राहत होते. अ, साधारणतः प- तीसच्या आसपास घरां या पूर्ण बिल्डिंगमध्ये तीस ते चाळीस पेक्षा जास्त लोक राहत असल्याची प्राथमिक माहिती आहे. अर्थात बहुतेक सगळे लोक बाहेर आले होते, कारण की इमारत रात्री खूप हालत होती, त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये भीती होती. प- ज्यावेळेस त्यांनी अ, अ, ब- प्रशासनाला कळवलं, त्यानंतर प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं होतं की इमारत आपण तात्काळ खाली करा. मात्र सकाळी इमारत ही खाली कोसळली. एक महिला यात अडकली असल्याची माहिती आहे. अर्थात म- अ, ए, हे सगळे जे आहेत ते टेनंट अ, इमारत आहे, जुनी इमारत आहे. त्याच्या स्ट्रक्चरवरनं आपणास अंदाज येत आहे. मुळात या भागांमध्ये अ, प- पाऊस मोठ्या प्रमाणात असल्यामुळे जुन्या इमारती मोडकळीस आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्येच अशा स्वरूपाची इमारत कोसळण्याचा प्रकार मुंबईमध्ये अ, याआधीही घडलेला आहे. महाडची घटना घडली होती. महाड नंतरच्या आधी मुंबईतल्या फोर्ट भागामध्ये सुद्धा अशी जुनी इमारतीचा काही भाग कोसळला होता.
हम्म. अगदी
त्यामध्ये सुद्धा काही लोकांना जीव गमवावा लागला होता.
अगदी अगदी ही जुनी मोडकळीला जरी आलेली इमारत असली तरी त्यामध्ये कोणाचा मृत्यू झाला नाही, खरोखर खूप महत्त्वाचं आहे.
इथे तूर्तास
धन्यवाद सागर या सगळ्या माहितीबद्दल. आणि ही इमारत जी कोसळली आहे तिथल्या प्रत्यक्षदर्शींनी काय सांगितलंय तेही एकदा ऐकूयात.
को ना एक्चुअली में क्या हो गया कि रात को ना बिल्डिंग हिलने लगी है, पहले माले वाले हमारे साथ में, तो इनके साथ में क्या हो गया, तो फिर बिल्डिंग ना जब हिली ना क्रैक हो गई, तो फिर रात को हम लोग ने खाली कर दिया इसके अंदर. खाली करने के बाद सब लोग नीचे आ गए, टैलेंट वाले जितने थे. तो उसके बाद क्या हो गया, सब जब नीचे खड़े थे तो सब यहाँ वहाँ अपने अपना बोले भाई चले जाओ, जो जो है जहाँ जहाँ चले जाओ. हम लोग ने सबको मना कर दिए थे, ठीक है. तो वहाँ जब क्रैक हो गया तो हम लोग को फिर डर हो गया, भाई हम लोग नहीं जा सकते अब अंदर. तो उसके बाद यहाँ मालूम पड़ा सुबह में हम लोग दूसरे के बाजू की बिल्डिंग हम लोग चले गए थे, मतलब हमारा वहाँ पे भी था तो हम लोग वहाँ चले गए थे रहने के लिए पड़ोसी के उधर में. तो उसके बाद मालूम पड़ा सुबह में ये सीन हो गया. अब इसी एक माल तीन माले वाली आंटी है, उनका पता नहीं चल रहा, मुमताज आंटी उनका नाम है.
वो बाहर नहीं आई, जी- आप सब लोग आए थे लेकिन वो
हम लोग सब बाहर आए थे, मैंने मना किया था सबको कि आंटी मत जाओ, तो आंटी बोले ऐसा कुछ नहीं होएगा, सिर्फ वो सिंगल आंटी है, बाकी सबको हम लोग ने खाली करा दिए थे पूरा.
सर, हम लोग यहाँ पे पेट्रोल भर रहे थे, हम यहाँ पे पेट्रोल भर रहे थे, पत्थर ऐसे गिरने लगा, पत्थर यहाँ तक पत्थर आया तो हम लोग भाग गाड़ी भर रहे थे, गाड़ी निकाल लिए, निकाल के हम लोग उधर आगे बढ़ गए.
अच्छा, जोरदार आवाज आया था उस समय?
नहीं, आवाज़ आया सर, जब पूरा गिरने लगा धीरे, जब पत्थर गिरने लगा तो अब हम लोग भाग गए, तब बा- बाद में गिरा, उसके बाद भड़ाक से पूरा गिरा तो हम लोग भगे, पूरा धुआं धुआं हो गया था एकदम.